पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कोल्हापूर लोकसभेवर लागलेलं आहे. याचं कारण म्हणजे कोल्हापूर लोकसभेमध्ये महायुतीकडून संजय मंडलिक हे निवडणूक रिंगणात आहेत आणि महाविकास आघाडीकडून शाहू महाराज हे निवडणूक रिंगणात आहेत. शाहू महाराजांनी निवडणूक रिंगणात उतरावं यासाठी महाविकास आघाडीचे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे कोल्हापूरमधील वरिष्ठ नेते सतेज उर्फ बंटी पाटील असतील, यांनी खूप आग्रह केला आणि शाहू महाराजांना निवडणूक रिंगणात उतरवलं. याच वेळेला विरोधकांचं असं मत होतं की कोल्हापूरच्या राजघराण्याने निवडणूक रिंगणात न उतरता गादीचा मान राखून ठेवावा, हे विरोधकांचं वेळोवेळी मत असलेलं आपल्याला दिसून आलं. पण याच निवडणूक रणधुमाळीत एक मुद्दा गाजला, तो म्हणजे कोल्हापूरच्या राजघराण्याचा आणि दत्तक विधान किंवा दत्तक वारशाचा. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmat मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापूर संस्थान आणि या कोल्हापूर संस्थानामध्ये जे दत्तक प्रकरण गाजलं होतं याचाच आपण उजाळा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोल्हापूर संस्थानचे माजी अधिपती छत्रपती शहाजी महाराज यांनी आपल्या कन्येच्या चिरंजीवाला म्हणजेच दत्तक पुत्र सध्याचे शाहू, त्यांचं नाव दिलीप सिंह, जे की नागपूर घराण्यामध्ये होते, त्यांना कोल्हापूरमध्ये आणण्याचं ठरवलं. शहाजी महाराजांनी दत्तक घेतल्यानंतर त्यांचं नाव दिलीप सिंह बदलून शाहू असे केले. त्यांना दत्तक घ्यायला तेव्हा कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या जनतेतून प्रचंड विरोध झाला होता. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे पुत्र राजाराम महाराज आणि यांची कन्या म्हणजे प्रिन्सेस पद्माराजे यांचा मुलगा छत्रपती शहाजी महाराजांनी दत्तक घ्यावा यासाठी प्रिन्सेस पद्माराजे आणि राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे विजयामाला राणी साहेब यांनी त्यावेळेला प्रयत्न केले होते. तर नेमकं त्यावेळेला शहाजी महाराजांनी पद्माराजे यांचे पुत्र दत्तक न घेता आपल्या मुलगीचा मुलगा दत्तक घ्यायच्या हालचाली सुरू केल्या. ही वार्ता कोल्हापूरमध्ये कळाली आणि कोल्हापूरमध्ये समस्त कोल्हापूरकरांनी वेगवेगळे मोर्चे काढायचे ठरवले. वेगवेगळे मोर्चे निघाले. प्रचंड संतापाची लाट कोल्हापूरमध्ये उसळली होती. तरुण मंडळी असतील किंवा तालमी असतील, या तालमी तालमीमध्ये रात्रीच्या वेळी लॉंग मार्च निघाले. एवढेच नव्हे तर कोपरा सभा निघाल्या. राजकीय पक्षांनीही ठरवलं की कोल्हापूरमधलं दत्तक प्रकरणा वेळेला दत्तक पुत्र हे पद्माराजे यांचेच शहाजी महाराजांनी घ्यावे आणि बिंदू चौकामध्ये सभा घेऊन पद्माराजे यांच्या पुत्रास दत्तक घेण्याची जाहीर मागणी आणि आवाहन राजकीय पक्षांनी केली. ह्या सर्व हालचाली सुरू असतानाच शहाजी महाराजांनी हे दत्तक विधान कोल्हापूरमध्ये न घेता ते बेळगावमध्ये जाऊन आटोपलं आणि ही बातमी वाऱ्यासारखी कोल्हापूरमध्ये पसरली.
चोवीस जून एकोणीसशे बासष्ट रोजी न्यू पॅलेसवर एक मोर्चा निघाला. या मोर्चाच्या वेळेला असं ठरलं होतं की हरताळ पाळायचा. शहराच्या सर्व प्रमुख मार्गावर भव्य मोर्चे निघणार होते. तेव्हा त्यात महिला, बालके किंवा वयोवृद्ध हे सर्वच यामध्ये एकत्र येऊन या गोष्टीचा विरोध करणार. आणि झालं असंच, साऱ्या रस्त्यांवर अक्षरशः जनसागर उसळला होता. शहाजी महाराजांचा निषेध करणारे लोक हे वाड्यापर्यंत येऊन पोहोचले होते. वाड्यावर काळ्या निशाणी फडकवण्यात आल्या होत्या. दत्तक विरोधी घोषणा देत अक्षरशः हा मोर्चा न्यू पॅलेसवर येऊन धडकला आणि या वेळेला या मोर्चाचे नेतृत्व विजयमाला राणीसाहेब करत होत्या. मोर्चा न्यू पॅलेसवर जाऊन धडकला. न्यू पॅलेसचा दरवाजे त्यावेळेला बंद होते. लोकांनी प्रचंड विरोध केला. काही जण गेट ओलांडून आतमध्ये जाऊ लागले, आतमध्ये उड्या मारल्या आणि हा मोर्चा हाताबाहेर जाणार हे कळताच शहाजी महाराजांनी त्यातील काही मोजक्या लोकांना आत बोलवलं आणि चर्चा केली. पण चर्चेअंती असं ठरलं की दत्तक विधान हे बंद होऊ शकत नाही किंवा कॅन्सल होणार नाही. आणि ही बातमी बाहेर समजताच प्रचंड गदारोळ झाला, दगडफेक झाली, काळे निशाणे लावण्यात आल्या. याबरोबरच काही पोलिसांची वाहनं ही जाळण्यात आली, कलम एकशे चव्वेचाळीस लावले आणि हा जनसमुदाय आटोक्या बाहेर गेला. दत्तक विधान तर झाले, पण जनभावना एवढ्या प्रचंड आणि तीव्र होत्या की त्यानंतर शहाजी महाराज हे कधी सार्वजनिक कार्यक्रमात दिसून आले नाहीत. एकोणीसशे चौसष्ट पासून एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत कोल्हापूरमध्ये ऐतिहासिक जो शाही दसरा सोहळा होतो आणि शमीपूजन होतं हे तब्बल चौसष्ट पासून एक्क्याऐंशी पर्यंत बंद राहिलं. त्यानंतर हळूहळू हे चालूही करण्यात आलं, पण याचा परिणाम असा झाला की शहाजी महाराज हे कधीच सार्वजनिक कार्यक्रमात फारसे दिसले नाहीत. ते जरी सार्वजनिक कार्यक्रमात आले तरीही कोल्हापूर किंवा करवीरवासीय हे त्यांना विरोधच करत होते. याचा परिणाम शाहू महाराज यांच्यावरही झाला. शाहू महाराज हे त्यानंतर कुठल्याही सार्वजनिक किंवा इतर कार्यक्रमात फारसे ऍक्टिव्ह असलेले दिसून आले नाहीत. हे सध्या प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या निवडणूक रिंगणामध्ये हा मुद्दा गाजत असलेला दिसून येतो. याचे परिणाम भविष्यात काय होतील हेही पाहावं लागेलच. पण एकंदरीत काय, कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या दत्तक विधानाचा हा परिणाम त्यावेळेला काय झाला होता हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. यानंतर या लोकसभा निवडणुकीमध्ये असेच ऐतिहासिक दाखले आणि ऐतिहासिक पुरावे यासोबतच इतिहास हा आत्ताच्या वर्तमानाला जोडून प्रचार कुठपर्यंत जाईल आणि याचा परिणाम हा कोणाला होईल, प्राध्यापक संजय मंडलिक किंवा शाहू महाराज या दोघांपैकी याचा फटका नेमका कोणाला बसेल, तर या सर्वांमधून कोल्हापूरची निवडणूक किंवा हे रणांगण कोण मारेल हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि यानंतर अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यानंतर कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ हवेत हेही नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद.